आपण कधी कोणाला खोटी आश्वासनं दिली नाही. खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये विकास करत असताना कोणाकडे टक्केवारी घेण्याचं काम केलेलं नाही. खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास कसा झाला पाहिजे, तो विकास कशा पद्धतीने होईल यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आपण बघितलं असेल त्या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास करत असताना आपण कुठल्याही माणसाला नाराज करण्याचं काम केलं नाही. माझ्या महिला भगिनींना सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या युवकांचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या वारकरी संप्रदायाचा सन्मान करण्याचं काम केलं, माझ्या विद्यार्थ्यांना सन्मान देण्याचं काम केलं. आपण अनेक क्रीडा क्षेत्रामध्ये असतील, वारकरी संप्रदायाचे असतील, सामाजिक क्षेत्रामधील असतील, तुमच्या रोजगार क्षेत्रामधील असतील, सर्वांना न्याय देण्यासाठी आपण कायमच दोन हात पुढे जाण्याचं काम केलेलं आहे. कारण हे सर्व करत असताना अनेक लोकांना खोटे फोन येतात. मी परत एकदा सांगेल, ज्यांनी ज्यांनी आता खोटी आश्वासनं दिल्यात का आम्ही हे करू, आम्ही ते करू, माझ्या आदिवासी बांधवांना बोलवून घेऊन सांगतात का तुम्हाला मी आदिवासी संकुलन देऊ. मी ज्यांना ज्यांना काही कबूल केलं असेल मी त्यांना एकच सांगणार आहे का हे सगळं देण्याच्या अगोदर तुम्ही विकास निधी देणार आहेत की नाही ते आता माहिती नाही. शेवटचं बजेट पण संपलं, तुमची मुदत पण संपलं संपत आले, तुम्ही कुठून निधी देणार ते माहिती नाही, पण निधी लांब राहिला. पण ज्यांना ज्यांना काही जे स्मारकं देणार आहेत त्यांना आधी फक्त जागा देण्याचं तरी काम करा, ती जागेला कंपाऊंड करा. तर ही जागा या स्मारकासाठी दिले, ही जागा माझ्या आदिवासी संकुलासाठी दिले, ही जागा माझ्या क्रीडा संकुलासाठी दिले, ती जागा तरी तुम्ही अक्वायर करण्याचं काम करा. म्हणजे आम्हाला कुठेतरी असं वाटेल की बाबा काहीतरी हे करू शकतात. अरे जिथे आपल्याकडे जागाच नाहीये तिथे तुम्ही जर खोटी आश्वासनं देताय, हे कितपत खरं आहे हे आपल्या सर्व जनतेला मी सांगण्याची गरज नाही, कारण कर्जत खालापूरची जनता ही शुद्ध जनता आहे. आपण बघत असाल खालापूर तालुक्यामध्ये संतोष भाऊ दोनशे एकसष्ट कंपन्या आहेत. माझ्या काळामध्ये रोजगार मेळावा झाला. रोजगार मेळाव्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं आम्ही कर्जत खालापूरमध्ये साडे दहा हजार युवकांना रोजगार देऊ. तिथे चौदाशे युवक आले होते टोकन प्रमाणे. त्यामध्ये किती कर्जत खालापूरमधल्या कंपन्या आल्या होत्या हे सुद्धा प्रथम आपण सर्वांच्या समोर साक्षी सर्वांच्या साक्षीने आपण लोकांना दाखवणं गरजेचं आहे. आणि कर्जत खालापूरच्या जर कंपन्या आल्या असतील तर किती कर्जत खालापूरच्या युवकांना रोजगार दिला हे सुद्धा लोकांना दाखवणं या ठिकाणी गरजेचं आहे. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हे आता वेळ संपले. आपण सर्वांनी बघितलं असेल का आता यांना निवडणूक जवळ आल्यावर युवकांची काळजी वाटू लागली, माझ्या महिला भगिनींची काळजी वाटू लागली, माझ्या वारकरी संप्रदायाची काळजी वाटू लागली, माझ्या विशेष समाजाची काळजी वाटू लागली. तुम्हाला आम्ही हे देऊ, तुम्हाला आम्ही ते देऊ. पाच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये आमदार आहेत, मग पाच वर्षामध्ये तुम्ही का नाही कोणाला काय देऊ शकले?
तुमची मुदत संपताना तुम्ही या लोकांना खोटी आश्वासनं देताय, प्रत्येकाला सांगताय तुम्ही या, तुम्हाला दोन कोटीचं काम देतो, तुम्हाला खर्चाला पैसे देतो. अशी अनेक रेकॉर्डिंग माझ्याकडे आज पण आहेत. वेळ आल्यावरती मी लोकांना दाखवण्याचं काम करेन. आजपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल.